vitamin B12 म्हणजे नक्की काय असतं आणि या विटामिन B12ची जर शरीरामध्ये कमतरता झाली तर कोणती लक्षणं दिसून येतात, vitamin B12 आणि व्हिटॅमिन D3 हे जर आपल्या शरीरामध्ये कमी पडलं तर आपण काय खाल्लं पाहिजे, कशामुळे ही कमतरता भरून निघेल, याच्याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तर vitamin B12 म्हणजेच जीवनसत्व आणि ही जीवनसत्वे प्रत्येकाच्या शरीराला अत्यंत गरजेची असतात हे सगळ्यांना माहितीच आहे. पण ही जीवनसत्वे म्हणजे नक्की काय असतं, हे व्हिटॅमिन म्हणजे नक्की काय असतं? व्हिटॅमिन म्हणजे एक वॉटर सोल्युबल घटक आहे. म्हणजेच काय, तर हे जे व्हिटॅमिन असतं हे पाण्यासारखं द्रव्य पदार्थ असतं आणि हे आपल्याला आपल्या शरीरामध्ये अजिबात तयार होत नाही, तर हे आपल्याला आपल्या आहारातून घ्यावा लागतो. तर आपल्या आहारामधून हे व्हिटॅमिन आपल्या शरीरापर्यंत नाही पोहोचवलं गेलं तर यापासून भरपूर साईड इफेक्ट दिसतात, ते पुढे जाणूनच घेऊन या. vitamin B12 म्हणजे नक्की काय असतं, तर vitamin B12 म्हणजे वॉटर सोल्युबल एक द्रव्य असतं. म्हणजेच काय, तर आपल्या रक्तामध्ये हे द्रव्य मिसळलं जातं आणि या द्रव्यापासून आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन तयार होतं, DNA तयार होतं, तशीच मेंदूची ग्रोथ देखील होते. तर हे व्हिटॅमिन कसं मिळतं किंवा आपल्या शरीरामध्ये कसं तयार होतं, तर हे जे व्हिटॅमिन आहे हे आपल्या शरीरामध्ये अजिबात तयार होत नाही. तर हे जे vitamin B12 आहे हे आपल्याला आपल्या आहारातून घ्यावं लागतं. मग ते व्हेजिटेरियन असो किंवा नॉन व्हेजिटेरियन असो, कोणत्याही प्रकारच्या आहारातून तुम्ही हे व्हिटॅमिन घेतलं पाहिजे, तरच तुमच्या शरीरातले रक्ताची वाढ होणार आहे, तुमच्या शरीरामध्ये मेंदूची वाढ होणार आहे, तसंच हिमोग्लोबिनची देखील वाढ होणार आहे. त्यामुळे हे व्हिटॅमिन प्रत्येकाला लहानापासून ते मोठ्यांपर्यंत ते वयस्कर व्यक्तींपर्यंत प्रत्येकाला अत्यंत गरजेचं असतं, पण आपण तेवढं गांभीर्याने व्हिटॅमिनला घेत नाही. म्हणूनच आज आपण व्हिटॅमिन जर आपल्या शरीराला कमी पडलं तर काय साईड इफेक्ट होतात ते पहिलं पाहूया. जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिनची कमतरता असेल तर तुमचे सर्वात प्रथम केस गळायला चालू होणार, त्याचबरोबर तुम्हाला थकवा येणार, अशक्तपणा वाढणार शरीरामध्ये, थोडं काम केलं तरी तुम्हाला लगेच चक्कर येणार, थोडं काम केलं तरी धाप लागणार, शरीरामधली पूर्ण एनर्जी नाहीशी होऊन जाणार, शरीरामध्ये कोणताही जोश उल्हास हा कोणतंच काम करायला राहत नाही, तुमची त्वचा ही पिवळसर पडते, पिवळसर पडल्यामुळे नखही पिवळी पडतात, चक्कर येते, भूक लागत नाही, हाताच्या तळव्यांना आणि पायांच्या तळव्यांना मुंग्या येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे वारंवार तोंड येणे. आठवड्यातून एकदा किंवा 2-3 दिवसाच्या आत तोंड येतं. तोंड येणं म्हणजेच काय, तर गालाच्या आतमध्ये लाल पांढरे चट्टे येतात, जिभेवर येतात, कधी कधी हे चट्टे घशापर्यंत देखील जातात आणि यामुळे अजून जास्त प्रमाणामध्ये अशक्तपणा वाढतो आणि स्मरणशक्ती कमी होते, एकाग्रता कमी होते, सारखी चिडचिड होते, हाडे दुखायला लागतात, सांधे दुखायला लागतात आणि यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक अशक्तपणा येऊन तुमचं शरीर हे फक्त कमकुवत होतं.
त्यामुळे विटामिन B12 जर तुमच्या शरीरामध्ये कमी झालं असेल तर ही सगळी लक्षणं दिसायला तुम्हाला चालू होतात. तर आता ही विटामिन B12ची कमतरता आपण कशा प्रकारे भरून काढू शकतो आणि कोणते पदार्थ खाल्ल्याने ही विटामिन B12ची कमतरता भरून निघणार आहे ते पाहूया. तर विटामिन B12 हे आपल्याला आहारामधूनच मिळतं, ते शरीरामध्ये तयार होत नाही. मांसाहार आहे, नॉनव्हेज आहे, यामध्ये विटामिन B12 हे अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये उपलब्ध असतं. त्यामुळे जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांना विटामिन B12ची कमतरता ही कधी जास्त जाणवत नाही, कारण त्यांना अंडी, मटण, मासे, चिकन या सगळ्यांमधनं त्यांच्या शरीराला विटामिन B12 हे भरपूर प्रमाणामध्ये मिळत असतं. चिकन, मटण, मासे, अंडी, वेगवेगळ्या प्रकारचे मासे या सगळ्यांमधनं तुमच्या शरीरामध्ये विटामिन B12 हे भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होतं. त्यामुळे तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर तुम्हाला ही कमतरता कधी जाणवणार नाही. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला हे विटामिन B12 नक्की कशामधनं मिळेल तर ते आता पाहूया. तर विटामिन B12 तुम्हाला हे पालकमधनं मिळणार आहे. पालक ही तुम्हाला चिरून धुवायची नाहीये, तर ती तुम्हाला चिरायच्या आधी धुवायची असते. पालक किंवा कोणत्याही पालेभाज्या असू द्या, त्या तुम्हाला चिरायच्या आधी धुवायच्या असतात. कारण जर तुम्ही चिरून पालक धुतली तर त्याच्यामधलं जे विटॅमिन आहे, जे वॉटर सोल्युबल विटॅमिन आहे ते पाण्यासह धुवून जातं. त्यामुळे आपल्या शरीराला विटॅमिन हे मिळतच नाही. त्यामुळे कोणतीही भाजी चिरायच्या आधी धुवायची असते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये त्याचं विटॅमिन हे योग्य प्रमाणामध्ये पोहोचलं जाते. तसेच तुम्हाला कडधान्य, मोड आलेले कडधान्य यामधनं सुद्धा तुमचं विटॅमिनची कमतरता पूर्णपणे भरून निघणार आहे. हे कडधान्य कच्चे खायचे नाहीये तुम्हाला, तुम्ही भाजी करून खाऊ शकता, शिजवून खाऊ शकता, कोणत्याही प्रकारे खाऊ शकता, पण कच्चे खायचे नाहीये त्यांना, त्यामुळे तुम्हाला अपचनचा त्रास हा जास्त होऊ शकतो. त्याबरोबर तुम्हाला दूध किंवा दुधापासून कोणतेही पदार्थ असू द्या, यामधने सुद्धा हे विटॅमिन भरपूर मिळणार आहे. पण तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर तुम्हाला 100% विटॅमिन तुमच्या शरीरामध्ये हवे असेल तर तुम्हाला दह्यामधनं आणि ताकामधनं हे विटॅमिन मिळणार आहे. कारण जे दही असतं त्याला ते फर्मेंट होतं आणि ते फर्मेंट होत असताना त्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया तयार होत असतात, जे आपल्या आरोग्याला अत्यंत चांगले असतात. त्यामुळे तुम्हाला घरी बनवलेला ताक रोज एक ग्लास तरी प्यायचा आहे. यापासून तुमच्या शरीरामध्ये विटामिन B12 हे वाढणार आहे आणि ज्यामधला अशक्तपणा आणि जे बाकीचे साईड इफेक्ट्स आहेत हे तुम्हाला एका आठवड्याच्या आतमध्ये कमी झालेले नक्की दिसतील. तसेच तुम्हाला सोयाबीनमधनं सुद्धा हे विटामिन B12 मिळतं. सोयाबीन, मशरूम, केळी आणि सफरचंद यामध्ये देखील विटामिन B12 हे भरपूर असतं. त्यामुळे तुम्ही जर हे सगळं खाऊन देखील तुमच्या शरीरामध्ये अशक्तपणा असेल, तर शरीरामध्ये विटामिन B12 कमी कसं पडतंय, तर याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे तुम्ही जे खात आहे ते तुमच्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होत नाहीये, पचलं जात नाहीये.
म्हणजेच काय, तर तुम्ही जे जेवण करता, तुम्ही जो आहार घेता, हा तुमच्या शरीरामध्ये जर शोषलाच गेला नाही, तो जर तुमच्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब झाला नाही, तर हे विटॅमिन्स तुमच्या शरीरापर्यंत, तुमच्या रक्तामध्ये पोहोचणारच नाहीये ना. त्यामुळे तुम्हाला हे पाहावं लागणार आहे की तुम्ही तुमच्या शरीरामध्ये पचन संस्था आहे ती व्यवस्थित कार्य करत आहे का? तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित कार्य करत आहे का? तुमचं पोट रोज व्यवस्थित साफ होत आहे का? जर तुमचं पोट हे व्यवस्थित रोज साफ होत नसाल, तुमच्या पोटामध्ये गॅस झालेला असेल, ॲसिडिटी सारखी होत असेल तुम्हाला, तर या कारणांमुळे देखील तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन हे पोहोचू शकत नाही. म्हणूनच तुम्हाला प्रथम या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं आहे की तुमच्या शरीरामध्ये पचन संस्था ही चांगली झाली पाहिजे. या शरीरामध्ये पचन संस्था ही चांगली व्हावी. तुम्ही जो काही आहार घेत आहात तो व्यवस्थित पचावा, तो डायजेस्ट व्हावा आणि तुमचं पोट व्यवस्थित साफ व्हावं. यासाठी तुम्ही त्रिफळा चूर्ण याचा काढा देखील घेऊ शकता. रोज एक चमचा त्रिफळा चूर्ण तुम्ही दिवसातून कधीही घ्या. जर सकाळी उपाशी पोटी घेतला तर अत्यंत चांगले, या चांगले परिणाम तुम्हाला लवकर तुमच्या शरीरावर दिसून येतील. जर तुमचं पोट साफ झालं तर तुम्ही ह्या जो आहार सांगितला आहे मी, यापैकी कोणताही खा. यापैकी कोणताही एक पदार्थ तुम्ही रोज जरी खायला चालू केला तरी तुमच्या शरीरामधली व्हिटॅमिन B12ची कमतरताही भरून निघणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी तुम्ही माझे चॅनल मेडिसिन ॲडवाईस याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर हेल्पफुल वाटत असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. धन्यवाद.